साहेब, तुम्हाला पटलं का हो? बापाच्या वयाचा एक माणूस समोर बसलेला आहे आणि त्याच्या अंगावरती पाण्याचा फवारा मारायला तुम्ही परवानगी दिलीत. साहेब, लाखोच्या संख्येनं शेतकरी एकत्र आला, ट्रॅक्टर आहे, गाड्या सगळं घेऊन दिल्लीकडे आला, पण बॅरिगेट्स लावून त्याला अडवण्यात आलं. साहेब, जसं एखाद्या घरामध्ये कुत्र्याला परवानगी नाही असा बोर्ड लावला जातो, तशी अवस्था तुम्ही शेतकऱ्यांची केली. या देशाला कृषी प्रधान देश असं म्हणतात साहेब. हा निर्णय घेताना एकदा तुम्हाला आठवण झाली नाही का? शेतकरी एकत्र आला, भलेही तो कसा आला काय आला माहिती नाही, तो योग्य आहे, तो चूक आहे, तो बरोबर आहे, या गोष्टी अजिबात इथं महत्त्वाच्या नाही आहेत. पण कृषीप्रधान देशात ज्या शेतकऱ्यांसाठी कायदे केले ते शेतकऱ्यांना मान्य नाही आहेत आणि सरळ त्या शेतकऱ्यांना मान्य नाहीत तर केंद्र सरकारनं हे कायदे पाठीमागे घेतले पाहिजेत. शेतकऱ्यांनाच मान्य नाही, कायदा जनतेसाठी असतो, जनता कायद्यासाठी नसते साहेब. लाखोंच्या संख्येनं शेतकरी एकत्र येऊन सांगतात आम्हाला हे कायदे नकोयत, आम्हाला अजिबात नाही पाहिजे. भले कायदे चांगले असतील वाईट असतील महत्त्वाचं नाहीये, पण जर त्या शेतकऱ्यांना नको असतील तर तुम्ही बळजबरीनं का तुमचं घोडं पळवताय साहेब? साहेब, एखाद्या पिकाला जर खुरप्याचा धक्का लागला ना तरी सुद्धा तासभर हळहळ करणारा आमचा शेतकरी बाप साहेब एवढा कठोर झालाय, याच्या पाठीमागं काहीतरी कारण असलंच पाहिजे. एवढ्या मोठ्या संख्येनं एकत्र येऊन आक्रोश मांडलाय त्या शेतकरी बापानं, इतक्या हळव्या मनाला तुम्ही कठोर बनवलं साहेब, त्यात काहीतरी गोंधळ असला पाहिजे. मी अनेकदा सांगत असतो, शेतकरी मेहनतीच्या बाबतीत कमी पडलाच नाही, कारण की सकाळी 7-8 वाजल्यापासून तो शेतात आहे, संध्याकाळी 10-11 वाजेपर्यंत. एवढंच काय तर ज्यावेळेस लाईट येईल त्यावेळेस शेतकरी वावरात आहे. 1 वाजलेला असो 12 वाजलेला असो, कधी शेतकरी वावरात आहे. शेतकरी मेहनतीच्या बाबतीत कमी पडलाच नाही साहेब. साहेब, कमी पडलीत आपली धोरणं. मला बाकी काहीच म्हणायचं नाही, पण साहेब शेतकऱ्यांशी तुम्ही वागलात ते चुकीचं वागलात. बाकी काही नाही, पण शेताला लावलेल्या कुंपणावरती भरवसा असतो की हे कुंपण शेताचं रक्षण करेल, पण त्या कुंपणानं जर शेत खायला सुरुवात केली ना तर साहेब काहीच हातात शिल्लक राहणार नाही. त्यामुळं आता तरी जागं व्हा. शेतकरी देशाचा कणा आहे हे मान्य करा. मी जरी महाराष्ट्रातून असलो ना तरी सुद्धा शेतकरी ही माझी जात आहे आणि मी माझ्या जातीसोबत कायम उभा असणार. I support Indian farmer.
नाही हटला कधी, मागे फिरला कधी, जरी आली आणीबाणी, नव्या जोमाने तो पुढे चाले गडी.